नीम का पत्ता कड़वा है, Amit Shah बड़वा है। Amit Shah हाय हाय, Amit Shah हाय हाय, Amit Shah हाय हाय.
देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी काल लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य केलं. त्यांच्या बोलण्याचा निषेध म्हणून सोलापूरमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी Amit Shah यांची थिरडी यात्रा काढली. गृहमंत्री Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काल एक धक्कादायक वक्तव्य केलं आणि त्याचा निषेध म्हणून पूर्ण देशभराबद्दल Amit Shah यांच्या बोलण्याचा विरोध केला जातोय. Amit Shah काल बोलताना लोकसभेत म्हटले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं आता लोकांचं फॅशन झालंय. फक्त आंबेडकर आंबेडकर करत राहतात, त्यापेक्षा देवाचं नाव घ्या. अगोदर Amit Shah काय म्हणले ते पाहू.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
बाबासाहेब आंबेडकरांबद्दल Amit Shahने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे. ते लोकांनी नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल Amit Shah सारखा माणूस जर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे, देवाची आणि बाबासाहेबांची तुलना, बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. Amit Shah, तू कधी पण सोलापुरात आला तर तुझी जागा दाखवल्याशिवाय हा डीपीआयचा शिलेदार शांत बसणार नाही, हा भीम सैनिक शांत बसणार नाही.
तरुणांच्या पुढच्या पिढीसाठी हे फ्युजन आहे. ह्याला कोणी फॅशन म्हणत असेल तर त्याला आंबेडकर समजलेलंच नाही आहे. अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग दिखता. आम्हाला स्वर्ग बघायचंच नाही आहे. स्वर्ग काय असतो, देव काय असतो आम्हाला माहितीच नव्हतं. मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं, ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं. आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही, तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे.
Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल हे वक्तव्य केलं, त्यानंतर मात्र त्यांच्यावर चांगल्याच टीका होत आहे. देशातील सर्व पक्ष म्हणतात भाजप आणि RSS कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतात. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही, ते आमचे देव आहेत आणि याच देवाचा गृहमंत्री Amit Shah यांनी अपमान केलाय. त्याबद्दल आता देशभरामधून प्रतिक्रिया येऊ लागल्यात. फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभरामध्ये Amit Shah यांच्या विरोधात मोठं आंदोलन उभारलं गेलंय. Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलंय, त्या वक्तव्याने फक्त बाबासाहेबांचाच अपमान झाला नाही, तर देशातील नागरिकांचा आणि संविधानाचा अपमान झाला, असं देखील आता लोक बोलायला लागलेत. ज्या भारतामध्ये लोकांना अधिकार दिले, ज्या भारतामध्ये लोकांना जगायला शिकवलं, असा व्यक्ती आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाही. भारतातील सर्व नागरिकांची आता मागणी झाली, Amit Shah यांनी माफी मागावी किंवा राजीनामा द्यावा. आपल्याला Amit Shah यांच्या बोलण्यावरती काय वाटतंय, कमेंट करून नक्की कळवा.